देशातील सर्वात मोठी कंपनी असलेल्या रिलायन्स इंडस्ट्रीजचा व्यवसाय आज अनेक क्षेत्रामध्ये पसरलेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, धीरुभाई अंबानी यांनी रिलायन्स इंडस्ट्रीजची स्थापना करण्यासाठी किती मेहनत घेतली ते? धीरुभाईंनी त्यांचा व्यवसाय कसा सुरू केला? धीरुभाई अंबानी यांचे वडील जुनागड, गुजरातमध्ये शाळेत शिक्षक होते. घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, त्यामुळे त्यांनी हायस्कूल पूर्ण केल्यानंतरच नोकरी करायला सुरुवात केली. धीरुभाई अंबानी यांनी वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी नोकरीसाठी परदेशात जाण्याचा निर्णय घेतला. एकोणवीसशे एकोणपन्नासमध्ये ते आपला भाऊ रमणीकलाल याच्यासोबत येमेनच्या एडन शहरात पैसे कमवण्यासाठी गेले. तिथे त्यांनी एका पेट्रोल पंपावर काम केले. या कामासाठी त्यांना दरमहा तीनशे रुपये मिळत असत. धीरूभाईचे काम पाहून कंपनीने त्यांना फिलिंग स्टेशनचे व्यवस्थापक बनवले. काम करता करता धीरुभाई अंबानी यांनी व्यवसाय कसा चालवायचा याची गुपिते जाणून घेतली आणि काही वर्ष तिथे काम केल्यावर ते एकोणीसशे चोपन्नमध्ये एक स्वप्न घेऊन भारतात आले. कापड कंपनी उघडण्याचे त्यांचे स्वप्न होते. भारतात पॉलिस्टर काप कपड्याची मागणी आणि भारतीय मसाल्यांना परदेशात सर्वाधिक आहे हे धीरूभाईंना समजलेले होते. त्यानंतर त्यांनी रिलायन्स कॉमर्स कॉर्पोरेशन कंपनी सुरू केली. या कंपनीने परदेशात भारतीय मसाले आणि परदेशी पॉलिस्टर भारतात विकण्यास सुरुवात केली. धीरूभाईच्या विपणन कौशल्याने त्यांना पॉलिस्टर प्रिन्स बनवले. त्यानंतर धीरूभाई अंबानींनी कधीच मागे वळून पाहिले नाही. यानंतर त्यांनी तेल, प्लास्टिक आणि पॉवर इंडस्ट्रीजमध्ये आपल्या शाखांचा विस्तार केला. काही वेळातच रिलायन्सचे मोठे गटात रूपांतर झाले. धीरुभाई अंबानीचा व्यवसाय इतका वेगात वाढला की दोन हजार साली ते देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले. मीडिया रिपोर्टनुसार त्यांच्या मृत्यूसमयी रिलायन्स बासष्ट हजार कोटी रुपयांची कंपनी बनली होती. सहा जुलै दोन हजार दोन रोजी त्यांचे निधन झाले.